नमस्कार, Kajal's Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीच्या पिठापासून मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. एकदम टेस्टी रेसिपी आहे, झटपट तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि हेल्दीसुद्धा आहे. लहान मुलं तर अगदी आवडीने खातील एवढी ही मस्त रेसिपी आहे. रेसिपीला सुरू करण्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी थोडी जरी आवडली ना तर रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी शिल्लक राहिलेलं चपातीचं पीठ घेतलेलं आहे. साधारण दोन चपातीचं हे पीठ आहे. हे पीठ आपल्याला जास्त मऊसर नसावं, थोडंसं घट्टसर असावं. जर तुम्हाला जास्त पीठ मऊ वाटत असेल ना तर त्याच्यामध्ये थोडंसं सुकं पीठ ॲड करा आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्या आणि थोडंसं घट्ट करून घ्या. याचा आपल्याला असा लांबट आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे आणि या शेवग्यामध्ये आपल्याला हा भरून घ्यायचा आहे. शेवग्यामध्ये मी ते शेवची चकती लावून घेतलेली आहे आणि याला झाकण लावून घ्यायचं आहे. साईडला गॅसवरती मी पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं. कढईमध्ये पाणी गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा तेल घालायचा आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ह्या शेवगा याच्यावरती धरून या पाण्यामध्ये आपल्याला ही शेव पाडून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला लांबट शेव हवी आहे ना त्या अंदाजानुसार तुम्ही इथेही कट करून घेऊ शकता. मी इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही कट करून घेत आहे. थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला ही पाडून अशी कट करून घ्यायची आहे. इथे मी सगळी अशी ही शेव पाडून घेतलेली आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे आणि एक ते दोन मिनटं फक्त आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही हलवून घ्यायची आहे. एक दोन मिनटं मी हे छान शिजवून घेतलेलं आहे. व्यवस्थित शिजले की नाही एकदा चेक करा, नसेल शिजले तर अजून थोडा वेळ ठेवून तुम्ही हे शिजवून घेऊ शकता. आता आपल्याला हे गरम पाण्यातून लगेचच काढून घ्यायचं आहे आणि लगेचच थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. इथे मी बर्फाचं पाणी घेतलेलं आहे किंवा फ्रीजमधलं थंड पाणी तुम्ही ते वापरू शकता. आणि लगेचच आपल्याला हे थंड झाल्यानंतर एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. इथे मी या झाऱ्यावरतीच काढून घेतलेलं आहे आणि जे आपण पाणी शिजवण्यासाठी वापरलं होतं ना ते पाणी टाकून द्यायचं नाही, ते तसंच ठेवून द्यायचं आहे. आता आपण हे नितळतंय तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये एक छोटा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेऊयात आणि कांदा आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे, जास्त परतायचा नाही. कांदाही इथे आपला हलकासा परतला गेलेला आहे. याच्यामध्ये आपण अर्धी शिमला मिरची घालणार आहोत. शिमला मिरची एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्यासोबत एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोही अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला भाज्यांसाठी फक्त भाज्यांपुरतंच इथे आता थोडंसं मीठ घालायचं आहे. आधीही आपण मीठ घातलेलं आहे. भाज्याही हलक्याशा आता परतवून घेऊयात. जास्त आपल्याला भाज्या शिजवायच्या नाहीत, फक्त हलक्याशा अशा परतवून घ्यायच्या आहेत.
भाज्यांमध्ये तो क्रंच आहे ना तो राहिला पाहिजे, एकदम मऊ पडल्या नाही गेल्या पाहिजेत. भाज्याही इथे आपल्या छान अशा परतल्या गेलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले याच्यामध्ये ॲड करू शकता. मसाले थोडेसे मिक्स करून घेऊयात. त्यासोबत याच्यामध्ये मी दोन चमचे मटार घालत आहे. मटार इथे मी शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या याच्यामध्ये घालू शकता किंवा भाज्यांचं जे प्रमाण आहे ना ते कमी जास्त करू शकता. आणि शेव शिजवलेलं जे पाणी आहे ना ते पाणी दोन चमचे याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि वरून आपल्याला एक मोठा चमचा मॅगी मसाला घालायचा आहे. एक छोटा पॅकेट येतं ना मॅगी मसाल्याचं ते घातलं तरीही चालेल. मसालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याला एक उकळी येऊ देऊयात. याला उकळी आलेली आहे आणि आता आपण ही बनवून ठेवलेली जी शेव आहे ना ती घालायची आहे. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे घातल्यानंतर आपल्याला फक्त एक ते दोन मिनिटंच हे शिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ शिजवायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्त असं एक ते दोन मिनटं हे शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली ही देसी मॅगी ते तयार झालेली आहे. एकदम मस्त चवीला लागते आणि ही मॅगी तुम्ही मुलांना रोज देऊ शकता, कारण की आपण ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे, त्यामुळे ही हेल्दीसुद्धा आहे. एकदा ही रेसिपी जरूर करून पहा, खूप मस्त रेसिपी आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपण कोणतीही वेगळी तयारी केलेली नाही, शिल्लक राहिलेल्या चपातीच्या पिठापासूनच बनवलेली आहे. एकदम मस्त तयार होते, चवीलाही अप्रतिम लागते ही मॅगी. मुलं तर अगदी आवडीने खातात. जर तुमच्याकडे शिल्लक राहिलेल्या चपातीचं पीठ नसेल तर थोडंसं एक्स्ट्रा मळून ठेवा आणि नंतर त्यापासून ही मॅगी तुम्ही बनवू शकता. आणि ही मॅगी मुलांना तुम्ही रोज देऊ शकता. मुलं तर अगदी आवडीने खातात, चवीलाही अप्रतिम लागते, झटपट तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. एकदा ही रेसिपी जरूर करून पहा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा आणि सगळ्यांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.